नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्याच लाडक्या All Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जात आहोत विदर्भातील एकमेव हिल स्टेशन असणाऱ्या चिखलदरा या ठिकाणाला भेट देण्यासाठी. जाताना आपल्याला सुरुवातीला लागते परतवाडा हे शहर. परतवाडा एकेकाळची वऱ्हाडची राजधानी होती. हे शहर पार केल्याच्या नंतर आपल्याला समोर या ठिकाणी चिखलदरा आणि सेमाडोह असे दोन रस्ते फुटलेले दिसतात आणि हे वाघोबा आपल्या इथे स्वागत करतात. उजव्या बाजूला धारणीला सेमाडोहला रस्ता गेला आणि सरळ चाललो आपण चिखलदऱ्याला. चिखलदऱ्याला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक घटांग मार्ग आहे, अर्थात सेमाडोहच्या रस्त्याने जाऊन, परंतु सगळ्यात सोपा हा धामणगाव गडी मार्ग. इथे आपण सुरुवातीला एंट्री केल्याबरोबर येथे असते 50 रुपये मेळघाट टायगर रिझर्वचा चार्ज. तर मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी जर व्हिडिओ आवडला तर लाईक करून इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. हा चिखलदऱ्याला जाताना घाटातून जाताना हा पहिला व्ह्यू पॉईंट आहे. येथे काय आपण थांबायचं नाही आहे, कारण यापेक्षा चांगले व्ह्यू पॉईंट पुढे आहेत. येथून आपल्याला एक छान व्ह्यू चिखलदऱ्याच्या या सातपुड्याच्या जंगलाचा दिसतो. चिखलदरा हा सातपुडा पर्वतात असल्यामुळे वनराईने नटलेला आणि हिरवीगार शाल पांघरलेला निसर्ग आपल्याला इथे अनुभवायला मिळतो. चिखलदऱ्याच्या थोडा अलीकडेच आपल्याला पहिला पॉईंट लागतो तो भीमकुंड पॉईंट. इथे त्याची पार्किंग. मित्रांनो, भीमकुंडाला पहिल्यांदा थेट जाता येत होतं, परंतु सध्या जे आहे ही सध्या पाठीमागे पार्किंग आहे आणि पार्किंगच्या नंतर ह्याच्या समोर जिप्सी दिसत आहेत. या जिप्सी पकडून 2 किलोमीटर जवळपास भीमकुंडाला जावं लागतं. ही जिप्सी आहे मित्रांनो आणि या जिप्सीमध्ये जायचं आहे. मित्रांनो, प्रति व्यक्ती 60 रुपये आणि लहान मुलांचे घेतले जात नाहीत असं भीमकुंडावरचं. आणि खूप पाऊस आहे. महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यातील समुद्रसपाटीपासून सुमारे 1118 मीटर उंचीवर असलेले विदर्भातील हे एकमेव हिल स्टेशन आहे. आपण हा लुक पाहू शकता, हा व्ह्यू पाहू शकता. निसर्ग येथे मुक्त हस्ते सौंदर्याची उधळण करत असते. येथून आम्ही जिप्सीने जात आहोत. जीव मुठीत घेऊनच जावं लागतं, कारण छोटे छोटे निमुळते रस्ते आणि जिप्सीचे ड्रायव्हर एक्सपर्ट असतात, परंतु आपण नवीन असल्यामुळे आपल्याला भीती वाटते त्यामधून बसण्यासाठी. असं हे ठिकाण. हा भीमकुंडपर्यंत आम्ही पोहोचलेले आहोत. भीमकुंड आणि इथे गाडी लावल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीला गेलो. इथे झीप लाईन आणि स्काय सायकलिंग आहे. झीप लाईनची फी 590 रुपये प्रति व्यक्ती आणि स्काय सायकलिंगची 472 रुपये प्रति व्यक्ती आहे आणि जॉईंट स्विंगची 472 रुपये फी आहे. असं इथे भीमकुंडावर आपल्याला साहसी खेळ खेळायचे असतील किंवा अनुभवायचे असतील थरार तर आपण इथे अनुभवू शकता. हा भीमकुंडाचा व्ह्यू आहे. आम्ही थोडंसं लवकर गेल्यामुळे गर्दी कमी आहे, परंतु चिखलदऱ्याला भरपूर गर्दी हल्ली असते.
मित्रांनो, चिखलदऱ्याची आजची परिस्थिती आहे. आम्ही भीमकुंडावर आहोत सध्या आणि भीमकुंडावर इथे तुम्हाला भीमकुंड पाठीमागे दिसेल.
नॅचरली बघायला खूपच सुंदर दिसत आहे.
भीमाने किचकाचा वध करून याच खोऱ्यामध्ये टाकलं होतं, तेव्हापासून किचकदरा आधी नाव पडलं होतं आणि त्यानंतर त्याचा अपभ्रंश होऊन चिखलदरा असं या चिखलदऱ्याचं नाव पडलं, अशी आख्यायिका आहे. आणि हा जो आहे समोर दिसतो हा आहे भीमकुंड. मी तुम्हाला तो जो धबधबा आहे तो व्यवस्थित दाखवतो.
हा आहे चिखलदऱ्यातील भीमकुंड येथील प्रसिद्ध धबधबा. या धबधब्याच्या आकर्षणामुळेच खूप जास्त येथे पर्यटकांची गर्दी होते, कारण भीमकुंड हा असा धबधबा आहे, हा येथील सगळ्यात उंचावरून पडणारा सगळ्यात मोठा धबधबा आहे. चिखलदऱ्यावरून जवळचे रेल्वे स्टेशन अकोला आणि अमरावती आहे आणि जवळचे एअरपोर्ट हे नागपूर आहे. येथे आपल्याला स्काय सायकलिंग पाहायला मिळते. 472 रुपये प्रति व्यक्ती एवढं चार्ज देऊन आपण स्काय सायकलिंग करू शकतो. त्याचबरोबर जॉईंट स्विंग येथे आपल्याला त्याच तिकिटामध्ये म्हणजेच 472 रुपये परत वेगळे तिकीट काढून हा जॉईंट स्विंगसुद्धा पाहायला मिळतो, खेळायला मिळतो, अनुभवायला मिळतो आणि हा संपूर्ण त्या भीमकुंडाच्या दरीवर जातो. त्यामुळे ज्यांचं काळीज हलकं आहे किंवा ज्यांना हिंमत नाही बसायची अशा व्यक्तींनी किंवा ज्यांना बीपीचा त्रास आहे अशा व्यक्तींनी बसू नये. ही सायकल जी आहे त्या तिथे जाते, तिथून परत ती सायकल परत येते, म्हणजेच एका वेळेला दोघेजण राईड करू शकतात. भीमकुंड पाहिल्याच्यानंतर आम्ही परत आमच्या पार्किंगच्या ठिकाणी आलो, कारण भीमकुंड आपल्याला चिखलदऱ्याकडे जाताना पहिल्यांदाच 3-4 किलोमीटर अलीकडेच लागते. त्यानंतर चिखलदऱ्यामध्ये आलो आपण. इथून डावीकडे मालवीय पॉईंट तुम्ही पहिल्यांदा पाहू शकता. आम्ही तो स्किप केला. पुढे आम्ही आता चिखलदऱ्यामध्ये प्रवेश केला.
येथे आपल्याला प्रवासी कर भरून आपल्याला समोर जायचं आहे. येथे दर दिलेले आहेत प्रवासी कर नाक्याचे. इथे टू व्हीलरसुद्धा 20 रुपये द्यावं लागतात आपल्याला. बसला 500 रुपये आणि मध्ये विविध वाहनांना विविध कर आहे. हा बस स्टॉपचा एरिया आहे. इथे भरपूर हॉटेल्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात आणि राहायचं जर असेल तर योग्य दरामध्ये हॉटेल्स आहेत, AC non AC सगळ्या प्रकारचे. तीनही ऋतूमध्ये चिखलदरा पाहण्यासारखा आहे. फक्त जुलै ऑगस्टमध्ये पाऊस जास्त असल्यामुळे थोडीशी भीती असते दरड कोसळायची वगैरे, पण इतर ठिकाणी इतर वेळी तुम्ही कधीही येऊ शकता. आपण बसस्टँडचा एरिया समोर सोडून समोर निघालो, कारण जिथून आपल्याला सगळ्या पॉईंटकडे जायचं आहे त्या ठिकाणाकडे निघालो. आणि बसस्टँडच्या एरियापासून समोर यायच्या आधीच डावीकडे आपल्याला देवी पॉईंट, गाविलगड, मोजरी पॉईंट दिसतं, म्हणजे तो रस्ता आहे, तिकडे आपण जाणारच आहोत. पहिल्यांदा आपण आलेलो आहोत या उद्यानात. हे जे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचं शासकीय उद्यान आहे, वन उद्यान, यामध्ये आपण व्हिजिट करण्यासाठी आलेले आहोत. या वन उद्यानाचा बाहेरच हा नकाशा पूर्ण पॉईंटचा लावलेला आहे. चिखलदरा आल्याच्यानंतर नकाशे, बाण वगैरे सगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसतात, त्यामुळे फार अवघड चिखलदरा पाहायला आहे असं अजिबात नाही. एका ठिकाणी एका पॉईंटवर 2-3 पॉईंट तुम्हाला दाखवले जातात. कोणता पॉईंट कोणत्या दिशेने आहे असं बाणाने दाखवले जाते. या उद्यानामध्ये वेगवेगळी फुलं आहेत, रानफुलं आहेत. निसर्ग माहिती केंद्र याला अवश्य भेट द्या, कारण याचा स्पेशल व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यानंतर निसर्ग माहिती केंद्राच्या बाजूलाच
हा बगीच्यामधलाच भाग आहे.
हा त्याचाच भाग आहे एक छान वरून म्हणजे झाडाच्या मधून, बांबूच्या मधून अत्यंत सुंदर असं हे इथे साकारलेलं आहे. आम्ही सर्वजण या वेळेला मिनी क्रुझर म्हणजे मिनी बस घेऊन गेलो होतो, ज्यामध्ये आम्ही 5 फॅमिली होतो आणि सर्वजण लहान बाळासहित सर्वांना चिखलदरा आम्ही दाखवून आणला. कारण निसर्ग अनुभवायचा असेल, त्याचबरोबर इतिहास, गाविलगड इथे इतिहाससुद्धा आहे, अनुभवायचा असेल तर चिखलदऱ्यासारखं इतर कुठलंच ठिकाण नाही. त्यानंतर त्या उद्यानापासून आम्ही पुढे निघालो पंचबोल पॉईंटकडे. पंचबोल पॉईंट म्हणजे या ठिकाणी 5 आवाज येतात, म्हणजेच इको पॉईंट, याला इको पॉईंटसुद्धा आपण म्हणू शकतो.
जवळपास आता हा सीमाडोहाकडे रस्ता चालला आणि डावीकडे जर आपण गेलं तर आपण चाललो पंचबोल पॉईंटकडे. आणि हा पंचबोल पॉईंट जो आहे हा खूप फेमस पॉईंट आहे, कारण इथे शांत वातावरणामध्ये 5 आवाज येतात.
चिखलदऱ्याचा हा पंचबोल पॉईंट. पाऊस सुरू आहे आणि हे कांदा भजे.
2 ते 3 वर्षाआधी पंचबोल पॉईंटवर सुद्धा आपली थेट आपलं वाहन जात होतं, परंतु गर्दीच्या कारणास्तव प्रशासनाने अलीकडेच पार्किंग करून तिथून जिप्सीची सोय केलेली आहे. परंतु आम्ही मात्र पैदल गेलो, कारण जास्त काही अंतर नव्हतं हे आम्हाला माहिती होतं आधीच. त्यामुळे आम्ही पैदल पैदल 10 मिनिटामध्ये जिप्सी पॉईंटवरून 10 ते 15 मिनिटामध्ये आम्ही येथे पोहोचलो.
आम्ही आलेलो आहोत पंचबोल पॉईंटवर आणि पंचबोल पॉईंटवर हे आपले पूर्वज खूप जास्त त्रास देतात. आपले पूर्वज, त्यांच्यापासून सावधान, हातामध्ये काही ठेवायचं नाही. हा पंचबोल पॉईंट, या पॉईंटवर जेव्हा शांत वातावरण राहील तेव्हा इको होते, इको, त्याला इको पॉईंट सुद्धा म्हणतात.
महादेवाचं मंदिर आहे सर.
5 आवाज येतात. सध्या माझाही आवाज निघणार नाही, कारण सध्या आवाजच पोहोचणार नाही, कारण खूप जास्त हवा सुरू आहे. त्यामुळे जेव्हा शांत वातावरण असते, उन्हाळा असेल तेव्हा संध्याकाळी 5:30-6 वाजता जेव्हा शांत वातावरण असेल तेव्हा या संपूर्ण समोरच्या पहाडाला इको होऊन तो साऊंड परत आपल्याच कानावर येतो, म्हणून याला इको पॉईंट अर्थात पंचबोल पॉईंट असं म्हणतात.
इंग्रज जेव्हा भारतावर राज्य करत होते तेव्हा भारतातले बहुतांश थंड हवेचे ठिकाण इंग्रजांनी शोधून काढले, कारण त्यांना गरमी सहन होत नव्हती, थंड हवेचे ठिकाण त्यांना हवे होते, म्हणून त्याने चिखलदरातसुद्धा त्यांनीच शोधून काढलेला हे ठिकाण आहे. होता अस्तित्वात आधीच, परंतु तिथे राहण्यायोग्य त्यांनी बनवलं आणि त्यांनी या ठिकाणाचं महत्त्व वाढवलं आणि तेव्हापासून चिखलदरा खऱ्या अर्थानं फोकसमध्ये आलेला आहे. इथे एक धबधबा आहे या पंचबोल पॉईंटवर, जो भीमकुंडासारखा दिसतो, परंतु भीमकुंडाचा हा धबधबा नाही, हा धबधबा वेगळा आहे. इथे तुम्हाला धुकंसुद्धा दिसते, मस्त छान ढग वर आलेले दिसतात. अत्यंत सुंदर वातावरण आणि स्वच्छ प्युअर ऑक्सिजनचं वातावरण आपल्याला चिखलदऱ्यामध्ये पाहायला भेटते. आणि झूम करून तुम्हाला दाखवत आहे.
चिखलदऱ्याच्या सर्वच पॉईंटवर हा रानमेवा खायला मिळते. कधी मधुमक्खीचं कणीस तर कधी हे बोर. सध्या आम्ही पंचबोल पॉईंटवर आहोत. खूप गोड बोर आहे आणि छान हे टूथपिक सुद्धा खायला दिलेले आहे, छान आहे.
त्यानंतर हा वनस्पतीपासून बनवलेला हा मुकुट फक्त 30 रुपयाचा, हा अवश्य खरेदी करा, कारण येथील स्थानिकांना रोजगार मिळण्याचं हे एक साधन आहे. त्याच्यामुळे हा नक्की तुम्ही खरेदी करा इथे आल्याच्या नंतर. आम्ही केला बरं का खरेदी. मित्रांनो, जेव्हा चिखलदऱ्याला येतो आपण तेव्हा आता नवीनच गोष्टी सुरू झालेल्या आहेत चिखलदऱ्यामध्ये. सुरुवातीला थेट वाहन पंचबोल पॉईंटपर्यंत, थेट वाहन भीमकुंडपर्यंत जात होतं. तर ठीक आहे, भीमकुंड तर ठीक आहे, तिथं जिप्सीने जाणं ठीक आहे, थोडंसं दूर आहे. परंतु पंचबोल पॉईंटमध्ये वर जिप्सी उभ्या आहेत, त्या पार्किंगपासून जास्तीत जास्त अर्धा पाऊण किलोमीटरवर आपण खाली पंचबोल पॉईंटवर येतो. आपल्याला जर जिप्सी करायची नसेलही तर आपण हा शॉर्टकट वापरू शकतो. बघा, ते तिकडे जात आहेत, सरळ पार्किंगपासून उतरायचं, इकडे यायचं, हा एरिया लक्षात ठेवा. आणि इथून खाली थेट पायऱ्या आहेत, पायऱ्यांना आपण थेट पंचबोल पॉईंट करू शकतो आणि तिथून परत याच मार्गे जाऊन परत जिथे आपली गाडी पार्किंगला लावलेली आहे तिथे आपण जाऊ शकतो. आपण आता चला आपल्या पार्किंगच्या ठिकाणावर जाऊया. चलो बघा, हे इकडे पार्किंगचं ठिकाण आहे. इथून आपण इकडे खाली उतरतो, हा रस्ता जो पंचबोलकडे जातो आणि या सागाच्या झाडापासून येथून खाली जर उतरलं तर अवघ्या 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर पंचबोल पॉईंट आहे. त्याच्यामुळे आपण जिप्सी नाही केली तरी सुद्धा पंचबोल पॉईंट करू शकतो. हे डोक्यात ठेवून चिखलदरा करा.
चिखलदऱ्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण आहे जिथे कॉफीची शेती केली जाते. डोंगर उतारावर पसरलेले हिरवेगार कॉफीचे मळे येथे येणाऱ्या पर्यटकांना एक कॉफीच्या वासाने भरलेला आणि ताजेतवाने करणारा अनुभव देतात. आम्ही पंचबोल पॉईंटवरून परत इकडे आलो. आता हा जो समोरचा पॉईंट आहे तो आहे हरिकेन पॉईंट. आपण हरिकेन पॉईंटवर जात आहोत आणि हा बघा हरिकेन पॉईंट. चिखलदरा हा निसर्ग आणि जैवविविधता यासाठी प्रसिद्ध आहे. हा हरिकेन पॉईंट आहे. येथून अत्यंत सुंदर विलोभनीय दृश्य दिसते.
मित्रांनो, हा हरिकेन पॉईंट
ह्या संपूर्ण सातपुडा पर्वताच्या पर्वतरांगा आहेत, म्हणून याचं हा सातपुडा पर्वत मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशा दोन स्टेटमध्ये पसरलेला आहे.
हा हरिकेन पॉईंटवरचा चहा.
हरिकेन नंतर आम्ही पुढे निघालो पुढील पॉईंटकडे.
मित्रांनो, हा आहे स्टोन बॅलन्सिंग पॉईंट आणि याच पॉईंटवर आपल्याला भारतातील पहिला स्कायवॉक पाहायला मिळत होता, परंतु काहीतरी अडचणी आल्या प्रशासनाच्या. हा स्टोन बॅलन्सिंग पॉईंट आणि तिकडे तो जे आहे तो भारतातील सगळ्यात मोठा आणि भारतातील पहिला स्कायवॉक होणार होता, म्हणजे या पॉईंटवरून तर तो जे तिकडे पलीकडे दिसते त्या पॉईंटपर्यंत काचेचा पूल बनणे प्रस्तावित आहे. परंतु या प्रोजेक्टला बराच वेळ लागत आहे, कारण 2021ला जेव्हा आम्ही इथे आलो होतो त्याचा व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, तेव्हापासून तर आजपर्यंत हा बनलेला नाही. याचं काम मात्र आपल्याला प्रगतीपथावर दिसत आहे.
स्टोन बॅलन्सिंग पॉईंटच्या पुढे जवळपास 3 पॉईंट आहेत. त्यापैकी आम्ही ठाकूर पॉईंट सोडून इथे प्रॉस्पेक्ट पॉईंटकडे निघालो, जिथे छान निवांत वातावरण इथे आहे. हा आहे प्रॉस्पेक्ट पॉईंट. त्यानंतर आम्ही प्रॉस्पेक्ट पॉईंट करून समोर निघालो. समोर म्हणजे परत मागे निघालो, कारण प्रॉस्पेक्ट पॉईंट हा सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे. त्यानंतर तो करून आम्ही रिटर्न निघालो आणि अलीकडे म्हणजे जेव्हा आपण तो सोडलं होतं ठिकाण बसस्टँडच्या बाजूचं, तिथून अलीकडेच एका बाजूला हा आहे मोझरी पॉईंट.
हा मोझरी पॉईंट. मित्रांनो, हा आहे चिखलदऱ्यामधील मोझरी पॉईंट. खरं तर आता पाऊस सुरू झालेला असल्यामुळे सगळं इकडे
खोल दऱ्यांचं विहंगम दृश्य अनुभवण्यासाठी हा पॉईंट प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या उत्तम छटा टिपण्यासाठी छायाचित्रकारांचा सगळ्यात आवडता पॉईंट हा मोझरी पॉईंट मानला जातो.
हा समोर जे दिसत आहे हा गाविलगड किल्ला आहे. पाठीमागे धुक्यामध्ये दडलेला किंवा धुक्यामध्ये जो लपलेला दिसत आहे हा पाठीमागे माझ्या हा गाविलगड किल्ला आहे. या बाजूने इकडे देवी पॉईंट आहे आणि हा सध्या मोझरी पॉईंट. परंतु हे जे गाविलगड किल्ल्याचं जो परिसर आहे या धुक्यामुळे दिसत नाही, अन्यथा एकदम त्याचे जे बुरुज आहेत ते बुरुज आपल्याला क्लिअर दिसले असते इथून मोझरी पॉईंटवरून.
मोझरी पॉईंट केल्याच्या नंतर आम्ही थेट निघालो देवी पॉईंटकडे. चिखलदऱ्यातील सगळ्यात मोठा पॉईंट देवी पॉईंट आणि सगळ्यात जास्त येथे वर्दळ असते असा पॉईंट म्हणजेच देवी पॉईंट. त्याला कारणही तसं आहे.
मित्रांनो, हा देवी पॉईंट आहे. या देवी पॉईंटवर देवीचं मंदिर असल्यामुळे याला देवी पॉईंट म्हटलेलं आहे. आणि देवी पॉईंटवर सगळ्यात जास्त खेळणी आहेत. तुम्हाला जर हा देवी पॉईंट सुरुवातीला करायचा असेल तर करू शकता. मुलांसाठी खेळणे वगैरे आहे तिथे भरपूर. आणि या ठिकाणी सर्वांसाठीच छान हे आहे, सुविधा आहेत, खायच्या सुविधा आहेत, ब्रेक डान्स आहे, सगळ्या सुविधा आहेत. त्यानंतर देवीचं मंदिर असल्यामुळे या पॉइंटला देवी पॉइंट असं म्हटलं गेलेलं आहे. देवीमुळे देवी पॉइंट असं म्हटलं गेलेलं आहे.
देवी पॉईंटवर देवी असल्यानेच देवी पॉईंट असं नाव पडलेलं आहे. आपण कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर थोडंसं खाली उतरावं लागते पायऱ्याने आणि त्या पायऱ्यावरून खाली उतरल्याच्यानंतर आपल्याला देवीचं डोंगरामध्ये कोरलेलं मंदिर दिसते.
हा देवी पॉइंट आहे. देवी पॉइंटवरून समोर गाविलगड किल्ला सुद्धा दिसतो.
हे बघा, या प्रकारे आपण तिथे दर्शनाला जाणार. चिखलदरा नगरीत येणाऱ्या सर्व भाविक आणि पर्यटक यांचे हार्दिक स्वागत असं छान बोर्ड आणि तिथे चित्र काढलेलं आहे, रेखाटलेलं आहे. हे बघा, हा संपूर्ण देवी पॉईंटचा परिसर आहे आणि या परिसरातच देवीचं मंदिर आहे जे त्या डोंगरामध्ये पोखरलेलं आहे आणि आतमध्ये देवीचं मंदिर तयार केलेलं आहे. हे बघा, पावसाळा असल्यामुळे म्हणजे श्रावण महिना आहे तसा, तरी पण पाऊस येत असल्यामुळे या डोंगरातून पाणी पाझरत आहे आणि देवी पॉईंटवर बाजूला छोटासा धबधबा आहे, तिथे सुद्धा फोटो काढण्याचा मोह आवरत नाही.
शक्कर तलाव, शक्कर तलाव,
हा शक्कर तलाव देवी पॉईंटच्या बाजूलाच.
याच्यात बोटिंग आहे.
शक्कर तलावामध्ये बोटिंग करता येते, भरपूर बोटिंगचा इथे आनंद घेता येतो. त्याचबरोबर शक्कर तलावाला चहूबाजूना फिरता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर आपण चाललेले आहोत सध्या गाविलगड या किल्ल्याकडे. 12व्या दशकामध्ये हा किल्ला बांधला गेला होता. विदर्भाचं भूषण असलेला गाविलगड या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी जात आहोत. चिखलदरा खरं तर 2 दिवसाचं नियोजन करून यायला हवं, कारण इथे भरपूर पॉईंट्स आहेत. परंतु एका दिवसामध्ये सकाळी 8 पासून आम्ही सुरू आहोत, तर संध्याकाळी सध्या आता 5:15 5:30 वाजत आहेत.
मित्रांनो, हे हिरवाई पूर्ण तुम्हाला दिसत आहे. हिरवागार शालू पांघरून हे जी आपली पृथ्वी नटलेली आहे आणि या आनंदी वातावरणामध्ये आम्ही चिखलदऱ्यामध्ये आहोत. गाविलगड किल्ला आता बघूया सुरू आहे की नाही. 5:30 तर वाजले. किल्ला 100% बंद झालेला असेलच, कारण 5:30 वाजले आणि किल्ला असाही किल्ला पाहण्यासाठी पूर्ण दिवस लागतो. तर हा गाविलगड किल्ला जर पाहायचा असेल तर किमान तुम्हाला 5 ते 6 तास लागतात.
आता बंद झालं ना ते. मग निघणंच होईना गाडीत नाही पुन्हा.
2021ला आम्ही स्वच्छता मोहीम केली होती या किल्ल्याची, तेव्हा हा किल्ला आम्ही भरपूर फिरून पाहिला होता. तर हा किल्ला बंद झालेला असणारच.
हा किल्ला म्हणजे विदर्भाचे भूषण मानला जातो. गाविलगड हा एक किल्ला नाही तर ते दोन किल्ले आहेत असं म्हणावं लागेल, कारण गाविलगडाची तटबंदी, दरवाजा आणि इतर इमारती नागपूरकर भोसलेंनी बांधल्या. पलीकडच्या डोंगरावर जुना गाविलगड आहे, तिथे गवळ्यांचा गाविलगड होता. तो पुढे देवगिरीच्या यादवांच्या ताब्यात गेला. यादवांचा पराभव झाल्यावर बामणी घराण्यातील अहमदशाह वली याने इसवी सन 1425मध्ये हा बांधला. पुढे इसवी सन 1488मध्ये इमादशाही घराण्यातील मूळ पुरुष फत्तेउल्ला इमाद उल्क मुल्क याने किल्ल्याची दुरुस्ती केली. किल्ल्याच्या थोडंसं अलीकडे जिथे पार्किंग केलेली आहे तेथील हा व्ह्यू पॉईंट आहे. येथून हा सगळ्यात भन्नाट आणि सगळ्यात सुंदर व्ह्यू पॉईंट म्हणायला हरकत नाही, कारण या ठिकाणावरून संध्याकाळच्या वेळेला जे विलोभनीय आणि विहंगम दृश्य दिसते ते दृश्य चिखलदऱ्यातील इतर कुठल्याही ठिकाणावरून दिसत नाही. एवढा सुंदर हा पॉईंट आहे. हा पॉईंट नाही, हा गाविलगड किल्ल्याचाच पॉईंट आहे, परंतु येथून निसर्गाचं अद्भुत दर्शन आपल्याला होते. हा गाविलगड आणि गाविलगडाच्या बाजूलाच. मित्रांनो, आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि हो, चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.